आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुका ग्रामपंचायत अधिकारी संघटनेचे विद्यमान अध्यक्ष हे विस्तार अधिकारी म्हणून पदोन्नती झाल्याने व तालुका सचिव यांची बदली झाल्याने रिक्त झालेल्या तालुका अध्यक्ष व सचिव पदाची निवडणूक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जिल्हा युनियनचे प्रसिद्धी प्रमुख वैभव निकम यांच्या अध्यक्षतेखाली शांततेत पार पडली. निर्धारित वेळेत दाखल केलेले सर्व नामनिर्देशन पत्र वैध असल्याचे निवडणूक अधिकारी यांनी जाहीर केले. मुदतीत एकही उमेदवाराने माघार न घेतल्याने निवडणूक कार्यक्रमानुसार मतदानाची प्रक्रिया पार पडली. एकूण पंच्याऐंशी पैकी एक्क्याऐंशी मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. त्यानंतर चारही प्रतिनिधींसमोर मतमोजणी प्रक्रिया पूर्ण झाली. अध्यक्षपदासाठी योगेश भामरे व सचिव पदासाठी अविनाश ठोके यांची बहुमताने निवड झाल्याने निवडणूक निर्णय अधिकारी यांनी जाहीर केले. तसेच नवनिर्वाचित अध्यक्ष सचिव यांना पद व गोपनीयतेची शपथ दिली. त्यानंतर संघटनेच्या वतीने नवनिर्वाचित अध्यक्ष योगेश भामरे यांचा खंडेराव पवार यांच्या हस्ते व नवनिर्वाचित सचिव अविनाश ठोके यांचा प्रकाश सूर्यवंशी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यानंतर तालुक्याच्या वतीने सर्वश्री साहेबराव कोर, प्रकाश सूर्यवंशी, खंडेराव पवार, किशोर भामरे यांनी मनोगत व्यक्त केले. जिल्हा संघटना सरचिटणीस संजय गिरी यांनी जिल्हा युनियनची ध्येय धोरणे, सभासदांच्या अडीअडचणी, राज्यस्तरावरती सुरू असलेल्या व जिल्हास्तरावरील कामकाजाबाबत सविस्तर माहिती दिली. नवनिर्वाचित पदाधिकारी यांनी तालुका स्तरावरील सर्व सभासदांना विश्वासात घेऊन प्रशासनाचे समन्वय साधून सभासद हिताच्या दृष्टिकोनातून काम करावे असे आवाहन केले. त्यानंतर नाशिक जिल्हा ग्रामसेवक सहकारी पतसंस्थेचे चेअरमन दत्ता गायकवाड यांनी ग्रामसेवक सहकारी पतसंस्थेच्या कामकाजाबाबत व ग्रुप इन्शुरन्स बाबत मार्गदर्शन केले. शेवटच्या सत्रात जिल्हा अध्यक्ष प्रमोद ठाकरे यांनी जिल्हा युनियन व तालुका युनियन ही कायम सभासदांच्या हितासाठी कार्यरत असून प्रत्येक सभासदाचं हित जपणं हे आमचं कर्तव्य असल्याचं सांगितलं. संघटनेमध्ये कुणीही व्यक्ती मोठा नसून संघटना मोठी आहे याची जाणीव सर्व सभासद पदाधिकाऱ्यांनी ठेवावी असंही ठणकावून सांगितलं. यावेळी नाशिक जिल्हा ग्रामपंचायत संघटनेचे अध्यक्ष प्रमोद ठाकरे, नाशिक जिल्हा ग्रामसेवक सहकारी पतसंस्थेचे चेअरमन दत्ता गायकवाड, जिल्हा संघटनेच्या उपाध्यक्ष सुवर्णा भामरे, जिल्हा संघटनेचे मानद अध्यक्ष विजय देवरे, जिल्हा कार्याध्यक्ष किशोर खिलारी, सरचिटणीस संजय गिरी, कोषाध्यक्ष सुनील निकम, देवळा तालुका अध्यक्ष जितेंद्र झालटे, देवळा सचिव संभाजी देवरे, मालेगाव अध्यक्ष दिनेश जाधव, मालेगाव महासंघाचे अध्यक्ष हेमंत शिरसाट, सिन्नर सचिव रामेश्वर झगडे यांचे सह बागलाण तालुक्यातील सर्व सभासद उपस्थित होते. राष्ट्रगीताने निवडणूक कार्यक्रमाची सांगता झाली. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.